सूर्यदेवाचा जन्म कसा झाला जाणून घ्या पौराणिक कथामध्ये.
सूर्याला आरोग्य देवता मानले जाते. सूर्यप्रकाशाचे पृथ्वीवर जीवन शक्य आहे. सूर्याला प्रतिदिन जल अर्पण केल्याने भक्तांना आध्यात्मिक लाभ प्राप्त होतो, सोबतच आरोग्य लाभही प्राप्त होतो. पण काय तुम्हाला माहीत आहे का सूर्यदेवाचा जन्म कसा झाला होता? जाणून घ्या सूर्यदेवाच्या जन्माची पौराणिक कथा. सूर्यदेवाचा जन्माची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं. त्यावेळी कमलयोनी ब्रह्माजी प्रगट झाले. त्यांचे मुखातून प्रथम शब्द ओम निघाला, जो सूर्याच्या तेज रूपी सूक्ष्म रूप होता. त्यानंतर ब्रह्माजीच्या चार मुखातून चार वेद प्रगट झाले, जे ओमच्या तेजात एकाकार झाले. ही वैदिक तेजच आदित्य आहे, जो विश्वाचा अविनाशाचं कारण आहे. हा वेद स्वरूप सूर्याचं सृष्टीच्या उत्पत्ती, पालन आणि संहारण कारण आहे. ब्रह्माजीच्या प्रार्थनेने सूर्याने आपल्या महातेजाला एकत्र करून स्वल्प तेजाला धारण केलं. सृष्टीच्या रचनेवेळी ब्रह्माजीचे पुत्र मरीची झाले. ऋषी ज्याचे पुत्र कश्यप यांचा विवाह आदित्यसोबत झालं. आदित्यने घोर तपस्या करून भगवान सूर्याला प्रसन्न केलं, ज्यांनी तिच्या इच्छापूर्तीसाठी सुषुम्ना नावाची किरणाच्या रूपात त्याच्या गर्भात प्रवेश केला. गर्भावस्थेतही आदिती चंद्रयान सारखे कठीण व्रताचं पालन करत होत्या. तेव्हा ऋषिराज कश्यप यांनी क्रोधित होऊन आदित्याला म्हटलं की तू या प्रकारे उपवास ठेवून गर्भस्थ बाळाचा जीव का घेतोय? हे ऐकून देवी आदित्यने गर्भातील बालकाला आपल्या उदरातून बाहेर काढला, जो आपल्या अत्यंत दिव्य तेजाने प्रज्वलित होत होता. भगवान सूर्य बाळाच्या स्वरूपात त्या गर्भातून प्रगट झाले. आदितीला मारीचम एंडम म्हटलं जाता जाण्याचं कारण म्हणजे हे बालक मार्तंड नावाने प्रसिद्ध झालं. ब्रह्मपुराणामध्ये आदित्यच्या गर्भातून जन्मलेल्या सूर्याच्या अंशाला विवस्वान म्हटलं गेले.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.